भारतीय संस्कृतीमध्ये तीळ या पदार्थाला अत्यंत महत्त्व आहे. पांढरे तीळ, काळे तीळ असे तिळाचे दोन प्रकार आहेत. तीळ हे उष्ण आहे, त्यामुळे खास करून हिवाळ्यात याचे लाडू, चटणी केली जाते. तसेच अळूवडी, कोथिंबीरवडी किंवा ढोकळा अशा पदार्थांवर तिळाची खमंग फोडणी देखील दिली जाते. तीळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. आपल्या जेवणात भाजी असली तरी तोंडी लावण्यास, जेवणाची रंगत वाढवण्यासाठी जेवणाच्या पानाला लोणची, पापड, चटण्या वाढल्या जातात. त्यातीलच एक चटणी प्रकार तीळाची चटणी. चला आज आपण
तीळाची चटणी करण्यासाठी आपल्याला 1 वाटी पांढरे तीळ, खोबरं पाव वाटी, 2 ते 3 चमचे शेंगदाणे, लसूण 4-5 पाकळ्या, जिरं, मीठ आणि लाल तिखट आवडीनुसार एवढं साहित्य वापरून आज आपण करणार आहे तीळाची चटणी. सुरुवातीला काय करायचं, पॅन गरम झाला की त्यावरती तीळ ओतून घ्यायचे आणि तीळ चांगले भाजून घ्यायचे, मंद आचेवर भाजून घ्यायचे, गॅस फास्ट करायचा नाही. तिळाचे खूप सारे फायदे आहेत आणि तिळामुळे उष्णता वाढते, कॅल्शियम मिळते. त्यामुळे मुलांना आपण 1 चमचा तिळाची चटणी रोजच्या जेवणात जरी वापरली तरी उत्तमच आहे. फक्त उन्हाळ्यात त्याचा वापर थोडा कमी करा.
तीळ तडतडू लागलेत, असे छान तडतडलेला आवाज येतोय. अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे खमंग.
तडतड उडलेली तीळ आपण बाजूला काढून घेतले थंड होण्यासाठी. आता पाववाटी खोबरं मी मंद आचेवर बारीक गॅसवर भाजून घेणार आहे. मोठा गॅस करायचा नाही कारण खोबरं करपतं. मंद आचेवरच खोबरं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आणि ते थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. जिरं 1 चमचा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आता ह्या व्यवस्थित भाजून घेणार आहे मी. सगळे पदार्थ भाजून का घ्यायचे, कारण त्याचा कच्चापणा निघून जातो आणि एक खमंगपणा येतो चटणीला. त्याचबरोबर काय होतं, ती जास्त काळ टिकण्यास मदत होते. एकदा केलेली चटणी 15 ते 20 दिवस सहज टिकते. आता आपण 2 चमचे शेंगदाणे लाल होईपर्यंत छानसे परतून घेणार आहोत. शेंगदाणे लाल झालेले आहेत, ते आपण थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. सगळं साहित्य हे थंड करायचं आणि मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता पहा, सुरुवातीला मी काय करते, तीळ ओतून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं साहित्य ते हाताने मिक्स करून मग ओतणार आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं ओतून घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे मीठ घालणार आहे मी.
आणि 2 चमचे लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. ज्यांना तिखट आवडतंय त्यांनी थोडं जास्त वापरा, नसेल तर 2 चमचे पुरेसे आहे. आता हे आपण मिक्सरला दरदरीत फिरवून घेणार आहोत आणि आता आपण पाहू शकतोय की आपली चटणी तयार आहे. एक 2-3 वेळेला फिरवल्यानंतर लगेच वाटली जाते आणि छान तयार होते. अशा प्रकारची चटणी आपली तीळाची चटणी करून तयार आहे. तयार आहे तीळाची चटणी. ही चटणी भाजीत देखील वापरतात. शेंगदाण्याच्या कुटाला पर्याय म्हणून तिळाची चटणीचा वापर केला जातो. तिळामुळे त्वचेचा पोत सुधारतो. त्याचबरोबर तिळाचे तेल केसांना लावणे अत्यंत चांगले मानले जाते. मी ही तिळाची चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. या पद्धतीने तुम्ही करा, खा. आम्हाला तुमची चटणी कशी झाली ते कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.